तीर्थयात्रा करावी असे भागवतामध्ये कृष्ण परमात्म्याचे उद्धवाशी बोलत असतानाचे काही श्लोक आहेत. जवळपास सर्वाच्या हरिपाठ पाठ आहे. आपण असा गृहीत धरू, त्याच्यात सुद्धा प्रकार पडतात. ते बागवान लोक मोसंबी निवडील्यावर काही पिवळ्या मोसंब्या, पक्का हरिपाठ पाठ, काही कच्च्या मोसंब्या, कच्चा हरिपाठ. ज्ञानदेव म्हणे आलं, पडलं संकट. आपण असं गृहीत धरू, सर्वांनी माना डोलवल्या म्हणजे सर्वांच्या हरिपाठ पाठ आहे. उद्धवाचा आणि कृष्ण परमात्म्याचा संवाद आहे. उद्धवा, उद्धाराकरता तीर्थयात्रा करावी. आणि ज्ञानोबरांचे शब्द आहेत हरिपाठामध्ये, शांती दया पाहुणा हरी करी. देव आपला पाहुणा किंवा देवाचं पाहुणा होण्याकरता, देवाच्या स्वरूपाला प्राप्त होण्याकरता मनुष्य जन्माला आल्यानंतर तीर्थयात्रा करावी. नाथांचे वासुदेवाचे शब्द आहेत, तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम गाऊ, संत संग सेवू, वासुदेव धनीवरी. आणि तुकोबारायांचे नाथातले अभंग आहे, तीर्थयात्रे जाय चुको नको, जवकाळ असे दुरी केला. नाथाच्या अभंगाचा प्रारंभ करत असतानाच महाराजांचे शब्द आहे त्या प्रमाणामध्ये, जव हे सकल सिद्ध आहे. हे जे विशेषण आहे हे समीपदर्शिक वाचक सर्वनाम आहे व्याकरणामध्ये. हे म्हणजे जोपर्यंत हात पाय घरामध्ये सत्ता आहे, शरीरावर सत्ता आहे, महाराज म्हणतात तीर्थयात्रे जाय चुको नको.